आंबट गोड संत्रे कोणाला आवडत नाही? विटॅमिन सीचे भंडार असलेले संत्रे हिवाळ्यात उत्तम मानले जातात. संत्रे हे फळ म्हणून फायदेशीर आहेच, त्याचे साल देखील खूप फायदेशीर आहे. आपण याचा वापर करू शकतो. संत्र्याच्या सालीचा पावडरमध्ये विटॅमिन सी असते, जे कोलेजन आणि लवचिकता निर्माण करण्यास मदत करते. संत्र्याच्या सालीचा फेस पॅक बनवण्याची पद्धत पाहूया. तुम्हाला टॅन काढायचा असेल तर हा फेस पॅक खूप चांगला आहे. हे करण्यासाठी 2 चमचे संत्र्याच्या सालीचे पावडरमध्ये काही थेंब चुना आणि 1 चमचा चंदन पावडर मिसळा आणि गुरगुरीत पेस्ट बनवा. चेहऱ्यावर लावा आणि 30 मिनिटांनी चेहरा धुवा, जेणेकरून त्वचा चमकदार होण्यास मदत होईल. ज्या महिलांच्या त्वचेवर वारंवार मुरुमं येतात त्यांच्यासाठी हा फेस पॅक खूप चांगला आहे. संत्र्याचे साल आणि गुलाब पाण्याचा फेस पॅक. हा पॅक तेलकट त्वचेसाठी खूप चांगला आहे. हे करण्यासाठी 1 टेबलस्पून संत्र्याच्या सालीचे पावडर घ्या, 1 टेबलस्पून मुलतानी माती आणि गुलाबजल मिक्स करून स्मूथ पेस्ट बनवा. नंतर ते तुमच्या चेहऱ्यावर आणि मानेवर लावा आणि ते कोरडे झाल्यानंतर पाण्याने पूर्णपणे स्वच्छ करा. हा फेस पॅक तुमची त्वचा खोलवर स्वच्छ करण्यास मदत होईल आणि त्याचबरोबर ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स काढून टाकण्यास मदत होईल. संत्र्याचे साल आणि दुधाची क्रीम फेस पॅक करण्यासाठी 1 चमचा संत्र्याच्या सालीचे पावडर घ्या, त्यात दुधाची साय घाला. संत्र्याचे साल आणि दुधाची साय एकत्र मिसळा. चेहऱ्यावर आणि मानेवर लावा. तुमच्या बोटाने गोलाकार हालचाल त्वचेवर हळूहळूपणे मसाज करा. 15 ते 20 मिनिटे त्वचेवर राहू द्या आणि हा फेस पॅक आठवड्यातून 2 ते 3 वेळा वापरू शकता. त्याचे संत्र्याच्या सालीचे पावडर आणि चंदनाचा फेस पॅक तयार करण्याचे हा फेस पॅक उत्तम एक्सफोलिएटर म्हणून काम करतो आणि तो तुमची त्वचा हळूवारपणे एक्सफोलिएटर करतो. हे करण्यासाठी एका भांड्यात 1 चमचा संत्र्याच्या सालीची पावडर घ्या, त्यात 1 चमचा चंदन आणि 1 टेबलस्पून पावडर घाला. नंतर ते 20 बनवण्यासाठी 2 ते 3 थेंब लिंबाचा रस आणि 2 चमचे गुलाबजल टाका. नंतर चेहऱ्यावर लावा. हा फेस पॅक 5 मिनिटे चेहऱ्यावर राहू द्या आणि नंतर धुवा. संत्र्याची साल आणि मधाचा फेस पॅक तयार करण्यासाठी एक भांड्यामध्ये 1 चमचा संत्र्याच्या सालीची पावडर घ्या आणि त्यामध्ये थोडे मध घाला. हे मिक्स करून पेस्ट बनवा. जर ही पेस्ट घट्ट वाटत असेल तर तुम्ही त्यात पाणी घालू शकता. हा पॅक चेहऱ्यावर तसेच मानेवर लावा. 15 ते 20 मिनिटे तसेच राहू द्या.
त्यानंतर साध्या पाण्याने धुवा. हा फेस पॅक आठवड्यातून 2 ते 3 वेळा वापरू शकता. संत्र्याची साल आणि दह्याचा फेस पॅक. जर तुमच्या त्वचेवर पिंपल असतील आणि तुम्हाला त्यापासून सुटका हवी असेल तर तुम्ही हा फेस पॅक वापरू शकता. 1 चमचा संत्र्याच्या सालीची पावडर आणि 2 चमचे दही मिसळा. नीट मिक्स केल्यानंतर चेहऱ्यावर लावा. 20 मिनिटे राहू द्या. स्वच्छ, चमकदार आणि तोंड त्वचा मिळवण्यासाठी 20 मिनिटांनंतर आपले चेहरा धुवा. हा फेस पॅक त्वचेवर खूप चांगलं काम करतो. तुम्हालाही आपले चेहरा समस्यामध्ये तत्काळ फरक जाणवायचा असेल तर तुम्ही संत्र्यापासून हा फेस पॅक लावू शकता.
संत्र्याच्या सालापासून.
हे आठवड्यातून तुम्ही 2 ते 3 वेळा वापरले जाऊ शकतात. या अशा पद्धतीने फेस पॅक आठवड्यातून एक वेळेस लावला तरी आपल्या त्वचेवर फरक जाणवेल आणि आपली त्वचा चमकदार होण्यास मदत होईल.